जळगाव येथील कुरिअर चालक कर्मचाऱ्याच्या घरावर गोळीबार व दगडफेक पाच जण अटकेत दुचाकीवरून सिने स्टाईल तीन गोळ्या झाडत व दगडफेक केल्याची धक्कादायक घटना कुसुंब्यात घडली या घटनेने कुसुंब्यात प्रचंड खळबळ उडाली असून गावात दहशतीचे वातावरण आहे हल्ल्यामागे जुना वाद समोर आला असून पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आल्यानंतर स्थानिक पाच आरोपींना अटक करण्यात आली चंद्रशेखर पाटील हे कुरिअर चालक असून ते कुटुंबासह राहतात व संशयितांशी त्यांचा जुना वाद आहे शनिवारी रात्री ते साडे दहा वाजता पत्नी सोबत घरात जेवण करत असताना काही दुचाकी त्यांच्या घरासमोर थांबल्या त्यावरून उतरलेल्या आठ ते दहा हल्लेखोरांनी प्रथम शिवगाळ केली व घराच्या दिशेने जोरदार दगडफेक केल्याने खिडक्यांच्या काचा फुटल्या व घराबाहेर लावलेली पाटील यांची दुचाकीही फोडली हल्लेखोरांपैकी काहींनी घराच्या दिशेने तीन अचानक झालेल्या गोळीबाराच्या आवाजाने पाटील कुटुंब आणि शेजारी प्रचंड घाबरले घटनेची माहिती मिळताच अपर अधीक्षक अशोक नकाते उपविभागीय पोलीस अधिकारी नितीन गनापुरे स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक राहुल गायकवाड आणि एम आय टी सी पोलीस निरीक्षक बबन आवाड यांच्यासह मोठा फौस पोलिसांचा घटनास्थळी दाखल झाला पोलिसांनी आणि एका घरातून जप्त केली आहे फॉरेन्सिक आहेत पाच संशयितांना ताब्यात घेण्यात आल्याचे खास सूत्रांनी सांगितले आहे बघत रहा एम एच एकोणवीस न्यूज मुख्य संपादक श्रीकांत वानखेडे सोबत सय्यद जळगाव जिल्हा महाराष्ट्र